Geo Marathi, ते धडक ते धडक.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
जिओ मराठीचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावरील हल्ला प्रकरणी मोठ्या घडामोडी समोर आल्या आहेत. हल्ल्यातील प्रमुख आरोपींपैकी सुनील पवार याला एकूण 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर राहुल जाधव याला देखील 6 दिवसांची पोलीस कोठडी आतापर्यंत देण्यात आली आहे. तर या हल्ल्याप्रकरणी विट्यातील आणखी 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. राहुल जाधव आणि सुनील पवार यांच्या चौकशीनंतर अदाटे आणि तावरे या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. तर सागर चोथे आणि विनोद सावंत या फरार आरोपींचा पोलिसांकडून तपास सुरूच आहे. जिओ मराठीचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर खुनी हल्ला झाल्याचा खळबळजनक प्रकार नुकताच समोर आला. या प्रकारानंतर विट्यात संतापाची लाट निर्माण होऊन राजकीय, सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांसह पत्रकार आणि विविध संघटनांनी विट्यात मोर्चा काढून या घटनेचा ताकदीने निषेध केला. या खुनी हल्ल्याप्रकरणी सराईत गुन्हेगार राहुल जाधव, सुनील पवार आणि ज्यांच्या सांगण्यावरून प्रसाद पिसाळ यांच्यावर हा खुनी हल्ला घडला ते विट्यातील सागर भानुदास चोथे आणि विनोद सावंत यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणी राहुल जाधव आणि सुनील पवार याला पोलिसांनी अटक केली आहे. तर सागर भानुदास चोथे आणि विनोद सावंत याने विट्यातून पळ काढला आहे. या हल्ल्यानंतर अटक केलेल्या राहुल जाधव आणि सुनील पवार यांच्याकडून कसून चौकशी केली असता प्रसाद पिसाळ यांच्यावर केलेला हल्ला सागर भानुदास चोथे आणि विनोद सावंत यांच्या सांगण्यावरून झाल्याची कबुली राहुल जाधव याने दिली आहे. तसेच अभिषेक अदाटे आणि सचिन तावरे हे देखील आमच्यासोबत या कटात सामील असल्याचे अटकेत असणाऱ्या आरोपींनी सांगितले आहे. यानंतर पोलिसांनी अदाटे आणि तावरे यांना देखील अटक केली आहे. या संपूर्ण प्रकरणी राहुल जाधव आणि सुनील पवार यांना न्यायालयाने आतापर्यंत 6 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तर अन्य आरोपींना देखील 18 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाकडून देण्यात आले आहेत. तर सागर भानुदास चोथे आणि विनोद सावंत हे अद्याप फरार असून पोलिसांकडून या आरोपींचा शोध सुरू आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.